11 सेकंद 72 पॉईंट मध्ये पळालेली जोडी मुन्ना गुरवनं पळवलेली जोडी केदारनाथ प्रसन्न सावर्डे 9 नंबरचे मानकरी. 11 सेकंद 67 पॉईंट मध्ये पळालेली जोडी अंकित ओकटेनं पळवलेली जोडी महाकाली प्रसन्न कुंभारली 8 नंबरचे मानकरी. 11 सेकंद 62 पॉईंट मध्ये पळालेली जोडी मुन्ना गुरवनं पळवलेली जोडी सुरेश सोलकर वाडावेसराड 7 नंबरचे मानकरी. 11 सेकंद 61 पॉईंट मध्ये पळालेली जोडी रामू हुमण्यानं पळवलेली जोडी रामचंद्र हुमणे आगवे 6 नंबरचे मानकरी. 11 सेकंद 59 पॉईंट मध्ये पळालेली जोडी आकाश दुदमनं पळवलेली जोडी स्वामी समर्थ बोरगाव 5 नंबरचे मानकरी. 11 सेकंद 58 पॉईंट मध्ये पळालेली जोडी राजू लाड शिरवलीकरांनी पळवलेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न बोरगाव 4 नंबरचे मानकरी. 11 सेकंद 55 पॉईंट मध्ये पळालेली जोडी सिद्धू गोपाळनं पळवलेली जोडी जय सांबा प्रसन्न पाडगाव 3 नंबरचे मानकरी. 11 सेकंद 52 पॉईंट मध्ये पळालेली जोडी साहिल चाळकेनं पळवलेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न चिखली 2 नंबरचे मानकरी. आणि या भव्य दिव्य मैदानाचा गावठी गटातला 1 नंबरचा मानकरी 11 सेकंद 13 पॉईंट मध्ये पळालेली जोडी देवा गुरवनं पळवलेली जोडी संजय लांडगे वाडावेसराडकरांचा राजा आणि सुरेश सोलकर वाडावेसराडकरांचा छोटा आर्न्या या मैदानातले गावठी गटाचे 1 नंबरचे मानकरी. सर्व विजेत्या जोडीच्या चालकांचं मालकांचं अभिनंदन. कमान डीजे. सुंदर अशी जोडी पळते, पहिली जोडी पळते या मैदानातली. सुंदर अशी सुट्टी झाली आहे. अतिशय जबरदस्त. पहिलं परतान, दुसरं परतान, तिसऱ्या परतानाला जोडी आली आणि चल वाढव. आणि शेवटच्या क्षणाला 12 देवघरकर चल जाऊ दे जोरात. सुंदर अशी जोडी पळते बघा. नामांकित ड्रायव्हर आहे भाई देवघरकर शिरवलीवाला. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. रॅलिंगचं मैदान आहे, 2-3 वेळा वळणं घ्यावी लागणार आहे. बराच बाहेर न गेला. 15-0 होता तारा या क्षेत्रातला. आठवतंय संगमेश्वर तालुक्यातल्या लोवले गावामध्ये सौरभने आपल्या नावाचा ठसा उमटवला होता. छोटी वासरं घेऊन त्या मैदानात पहिला नंबर केला होता. तोच सौरभ आज आपल्या घरच्या मैदानात अंतरवलीकरांचा साज पळवतोय. हे सुंदर, अतिशय सुंदर सुट्टी झाली. कुठे जाते? लावणी लावलेली आहे, तिकडे धाव नका, धाव मैदानात. मला वाटतं साळुंक्यांचा नाच्या पांडा, पांडा आणि नाच्या.
जाऊ दे जोर. अरे, हे वाडावेसराड गाव. चल जाऊ दे जोरात. वाढव वाढव वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. मला वाटतं या वर्षी हे मैदान 10 सेकंदापर्यंत लॉक होणार असं वाटतंय. हो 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 हो, येऊ दे येऊ दे, चल वाढव. ए तुम्ही चला बाहेर सगळे, सुर्वे कंपनी सगळे बाहेर व्हा. 21:56. शिट्टी वाजली, जोडी सुटली. परत एकदा सुंदर असा पळतोय तो पिंट्या, बोरगावकरांचा पिंट्या, ज्याचा रेकॉर्ड होतो आतनं पळतोय आणि त्याच्या जोडीला पळतोय राणा. ओहो जबरदस्त. 11-1. पिंट्या जबरदस्त वेग लागलाय, अतिशय सुंदर जोडी पण. हो हो हो, दुर्दैव दुर्दैव, सुंदर असा वेग लागलाय. 13-11. आयोजनामध्ये पळणारा ड्रायव्हर बाबूदादा गोपाळ पाडगाववाला. मागे घ्या, मागे घ्या, रेषेच्या मागे घ्या.
हॅलो.
सुंदर अशी जोडी पळते बघा या ठिकाणी. पाडगाव देवरुखकरांचा साज पळतोय. अनुभवी ड्रायव्हर बाबू गोपाळ ही जोडी पळवतोय. अतिशय सुंदर अशी गती लागली. वाढायला पाहिजे, वाढव वाढव. एवढ्या जोरात. 14:39. सरपंच जाऊ दे जोरात. जबरदस्त बघा कशी वासरं पळतायत. वाऱ्याचा वेग लागलाय जबरदस्त. वाढव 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 वाढव, भांचलात घे. एवढ्या जोरात, अतिशय सुंदर. 12:47. जाऊ दे जोरात. अरा आवर परत जाऊ दे जोरात. परत एकदा सौरभ, अतिशय सुंदर जोडी पळते. पहिला कट मारला, दुसरा कट वाढे, चल एवढ्या जोरात. सौरभ या गावातला नागरिक आहे, घरच्या मैदानावर पळतोय, अतिशय सुंदर. 13-76. एवढ्या जोरात, चल पळव पळव पळव. गती वाढायला पाहिजे दादा, गती वाढव. जर गती वाढली तर तुझी प्रगती होणार, नाही तर मग अधोगती. वाढव वाढव वाढव, एवढ्या जोरात. गती वाढायलाच पाहिजे, पण बराच वेळ जातोय. 15-62. पहिला नंबर केला होता तो हा बुरमाडचा वेगवान दादा. राहू दे जोरात. ए चित्तर, चित्तर आणि राजा पळतोय, जबरदस्त वेग लागला. फिरो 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 फिरो, एवढ्या जोरात एवढ्या जोरात एवढ्या जोरात, गती वाढायला पाहिजे. 12-0 होण्याचा साहिल बोले. जोरात, काय वासर पळताय. हा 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 हा, फिरो फिरो फिरो, रा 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 रा, जबरदस्त. वा रे वा, शाबास. 11-82. खुळा गणपती पुळा. 11-82. आतापर्यंत पळालेल्या जोड्यांमध्ये ही वासरं दुसऱ्या नंबरवर येऊन थांबले. 4 वर्षापूर्वी जरा दूध पिती होती, आता एखादा दुसरा दात लावला नाही असेल. कळंबस्त्यातल्या गोऱ्यांची वासरं, नामांकित जोडी आहे वजीर आणि सोन्या.
ड्रायव्हर तोच आहे.
सुंदर जोडी बघा, देखणी जोडी आहे. गावठी गटामध्ये 10 पारितोषिकं काढली जाणार आहेत. मैदान लॉक झाले 15:62 ला. हा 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 या मैदानावरची जवळची कळंबस्ती आपली वासरं आहेत. चालू वाढव, बाहेरच्या वासराला घ्या. गती वाढव, गती वाढव, गती वाढव. बराच वेळ गेला. काय झालं आज गती मात्र खूपच कमी झाली. 16-15. हा हा शिंग बिंग रंगवून आलाय. चाल वाढव, जबरदस्त जबरदस्त गती घेते. जीवाच्या मानान खूप चांगले पाहतात. वाढव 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 वाढव, घे बाहेरच्या वासराला घे, वाढव जबरदस्त. अतिशय सुंदर गती लागली आहे. बांधान बांधान जातोय, वेळ वाढतोय. 14:48.
तरी कृपया गाडी मालकाने याची नोंद घ्या.
हे हरण्या जाऊ दे जोरात, घे हरण्याला आधी, हरण्याला आधी. वाढव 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 वाढव. जबरदस्त, अतिशय जबरदस्त वेग लागलाय. एवढे जोरात. 11-13. जाऊ दे पुढं. अरे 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 अरे, हाव हाव, चला. हे पावल्या, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर गती लागले बघा. डावीकडे सुंदर आणि उजवीकडे बावऱ्या. चल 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 चल, वाढव वाढव वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर. बांधान बांधान शेटेवादली जोडी सुटली. परत ओंकार घाणेकर. हा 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 आता मात्र सुंदर कट मारलाय, सुंदर कट मारलाय. येऊ दे बाहेर, नाही येऊ दे. बांधान बांधान येतोय, वेळ वाढणार आहे निश्चितच. 11-96. गती वाढव, गती वाढव, वाढव. वासरू बघा आतलं काय सुंदर पडतंय. जबरदस्त वासरानं गती घेतली. घे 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 घे, फिरो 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 फिरो. येऊ दे, घरचा साज आहे. अतिशय सुंदर. 13-28. हंटर बघूया काय करतो हंटर आणि शिवाचा साज या ठिकाणी. साहिल बनेनं गती घेतली आहे. जबरदस्त. फिरो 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 फिरो. आतला बैल बराच वाढला. 12-1. कासेकर असू दे, पावंडी जाणारी बैल आहे. जाऊ दे पुढे. घे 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 सम्राट लाट घे, सम्राट लाट घे. वाढव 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 वाढव. एवढ्या जोरात. अतिशय सुंदर पळतोय. हा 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 आता उभा राहतोय, नामांकित ड्रायव्हर आहे. चल वाढव वाढव वाढव. एवढ्या जोरात, एवढ्या जोरात. अतिशय सुंदर. 12-8. जाऊ दे जोरात, हे दिशा.
सुंदर अशी जोडी पळते. पुन्हा एकदा रामू हुमणे आज या मैदानावर बघूया काय करतोय. घे सोनं लागले, सोनं लागले, वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर 11-1 सुटली. जाऊ दे जोरात. परत एकदा नवोदित असा हा ड्रायव्हर आहे, बघूया काय करतो. अतिशय सुंदर गती लागली आहे, जबरदस्त बादला. चल फिरो फिरो फिरो, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात जोरात जोरात, जबरदस्त. 12 निहार धावडे ही जोडी पळवतो. एक नामांकित ड्रायव्हर आहे तो निहार. बघूया काय करतो या ठिकाणी आजच्या या मैदानात. सुंदर अशी गती वाढायला पाहिजे, गती वाढवायला पाहिजे. सुंदर जोडी पळते, येऊ दे जोरात.
होतोय.
मैदान थांबवा आता, पुढच्या जोड्या थांबवायचे. साहेब आलेले. 13:43.
रत्नागिरी जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री माननीय
आवर आवर, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. याला म्हणायचं ड्रायव्हरचं जजमेंट. आता घे घे घे, बाहेरच्या बैलाला आत घे. दोन बैलांमध्ये ताळमेळ थोडासा झाला नाही. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, पण तुतू मैमैच्या नादात वेळ बराच वाढला. 16. आणि आनंद वाटतो सांगायला की आपल्या या कोकणच्या तांबड्या मातीमध्ये असे अनेक तरुण आता तयार झालेले आहेत की जे बैलाच्या गतीनं मागणं धावतात. कारण स्पर्धेचा नियम आहे, हातातला कासरा सोडून चालत नाही. जाऊ दे जोरात. अनिकेत गोपाळ, आहा, आवर आवर आवर. वाढ वाढ वाढ, घे बाहेरच्या बैलाला आत घे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. चाल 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 चाल. अतिशय जबरदस्त वेग लागलाय. येऊ दे जोरात, जबरदस्त. 11:88. हो सर्जा, जाऊ दे जोरात. चल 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 चल, गती वाढवायला पाहिजे. घे राजा राजे, चल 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 चल, अजून गती वाढव, अजून गती वाढव. 11 सेकंदाचा पल्ला पार करायचा आहे. येऊ दे जोरात. अतिशय सुंदर. दुर्दैवानं ते जोरात. मी मगाशीच म्हटलं, गेल्या वर्षी 11 सेकंदात मैदान लावून झालं तर बघा कसं वासरू पडते. वाढव वाढव वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. जबरदस्त वेग लागलाय. बांधा बांधान गेला, वेळ वाढला. अतिशय सुंदर. 13:35. जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर अशी गती लागली. बघूया या ठिकाणी 11 आणि 12 2 सेकंदावर हा मैदान चालू आहे. काय जबरदस्त गती लागले, पण बांधात गेला, वेळ वाढणार आहे. देव दे जोरात, देव दे जोरात. 13 चॉकलेट, जाऊ दे जोरात. गती वाढायला हवी, गती वाढायला पाहिजे. जबरदस्त भैरव आणि चॉकलेटची जोडी, आकाश दुधम गोरवलीवाला. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर अशी जोडी पळते. 12:51. हो बंड्या, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. गावठी गटातली आडमुठी जोडी आहे. बघूया या ठिकाणी आकाश दुधम जोडी पळवतोय. सुंदर अशी गती लागली आहे, जबरदस्त गती आहे. परत एकदा बाहेर बाहेर गेला, त्यामुळे वेळ वाढणार आहे. 13:56. जाऊ दे जोरात साहिल. अरे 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 अरे, खाली लावलेला आहे बाबा, तिकडे नाही नांगरकी करायची. खाली गेला.
अरे बाबा आवड ये, खालचा शेत कोणाचा आहे? तुझ्या नावान शिमगा करीत असतील. धावडे जोरात. निहार धावडे रामपूर गावचा हा सुपुत्र एक जबरदस्त असा ड्रायव्हर आहे. आज बघूया काय करतो या मैदानात, एक तरी गुलाल घेणार का? जबरदस्त गती लागले, सुंदर परतान झाले शेवटच्या क्षणाला. 12-92. पाटगावकरांचा बिंजोरचा बादशाह जादू आला उजवीकडे पळायला आणि त्याच्या जोडीला डावीकडे आला सुपर एक्सप्रेस पाटगाव एक्सप्रेस बादल. जोडीचा ड्रायव्हर स्वतः मालक सिद्धू गोपाळ. माझी बैल माझा नांगर आणि मीच नांगरी. सुट्टी करायला राकेश गोपाळ, अनिकेत गोपाळ, सगळी गोपाळ मंडळी मैदानात. देवरुडीकडून सुद्धा 10 ते 11 सेकंदाची अपेक्षा आहे. एक नंबरला जोडी आहे 11-13. संजय लांडगे वाडावेसराड अजूनही पहिल्या नंबरवर आहे. बघूया त्यांचा रेकॉर्ड ब्रेक होणार का. एक जबरदस्त धावणारी अशी जोडी. छकड्याची अनेक मैदानं या जोडीनं उन्हाळ्यात गाजवली. आता बघूया चिखलाला. जबरदस्त सुट्टी झाली. आतापर्यंत बादल बाहेर जादू, जबरदस्त सिद्धू गोपाळ. वाडे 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 वाडे, एवढे जोरात एवढे जोरात. शेवटचा टप्पा 11-55. सुंदर जोडी, सुंदर अशी सुट्टी झाली आहे. जबरदस्त जोडी पळते. परत एकदा आकाश दुधम जोडी पळवतोय. अरे अरे बाहेर नको घेऊ, आत घे आत घे आत घे आत घे. वाढव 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 वाढव. शेवटचा टप्पा जवळ येतोय, पण दुर्दैवानं 13-15 वेळा हिंद केसरी झाला आणि हा कदमांचा बकासूर. Bye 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 bye. अरे आवय, अरे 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 अरे, आंड्यासारखा आपटला पण तुंडकन उठला. रोहित गाणेकर निर्वाळ गावातला हा सुपुत्र आहे. सुंदर असा बैलांच्या मागण्या धावतोय. गती वाढायला पाहिजे, बाहेरचा बैल बाजू पुढे व्हायला पाहिजे. घे जोरात घे जोरात घे. बराच वेग मंदावला. 13-99. ए मोर्या, जाऊ दे जोरात जाऊ दे जोरात. सिद्धू गोपाळ गती वाढायला पाहिजे. जबरदस्त वेग लागला. घे बाहेरच्या मैदानात घे. बांधान बांधान गेला की वेळ कमी लागत नाही. 12-82. त्या सरण गावातली जोडी आता पळायला येते, कारण सगळ्यात पहिली स्पर्धा 2011 सालामध्ये सरण गावात झाली होती आणि तिथून ही सुरुवात झाली. आमचे मार्गदर्शक संतोषजी गोटेकर यांनी हा खेळ तुम्हाला आम्हाला सगळ्यांना शिकवला आणि आज संपूर्ण कोकण हा खेळ खेळतोय. जोडी आली मैदानात. मयूरदादा जाधव इकडं आमचा मोत्या दादा, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. सुंदर अशी जोडी परत एकदा अमोल दादा गुरव या ठिकाणी पळवतोय. सरंदकरांचा साज आहे, बुरमांचा ड्रायव्हर आहे. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जबरदस्त. 11 जोडी सुटली. अरे अरे अरे, बाहेर कशाला जातोय? घे आतमध्ये, घे आतमध्ये घे. हा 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 हा, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अजून गती वाढायला पाहिजे रुपया. सुंदर 12-70. इतिहास रचला तो कुंभारली एक्सप्रेस शंकर येतोय, ज्यानं एकट्यानं छकडा ओढला होता आणि आपल्या मालकासाठी पळाला होता. गट पास केला, सेमी पास केले आणि फायनलला सुद्धा एकटा धावला होता. तो कुंभारलीकरांचा शंकर येतोय उजवीकडे पळायला आणि त्याच्या जोडीला डावीकडे पळणार आहे शंभू. महाकाली प्रसन्न कुंभारली. जोडीचा ड्रायव्हर अंकित ओकटे. अंकित ओकटेंचा शंभू डावीकडं आणि संकेत जाधव कुंभारलीकरांचा शंकर उजवीकडं. जबरदस्त नामांकित जोडी आहे. बघूया अंकित ओकटे, ज्यानं परवा कडवईच्या मैदानात पहिला नंबर केला होता तो ड्रायव्हर आहे, त्याचाच हा शंभू आहे डावीकडं. आज त्यानं पैरा केलाय कुंभारली एक्सप्रेस शंकर बरोबर. अपेक्षा आहे 10 सेकंदाची.
उभा राहील बा आता बैल.
संजय लांडगे वाडा वेसराडवाडी मात्र जाम खुश असणार आहे, कारण घरच्या मैदानावर अजूनही ते पहिल्या नंबरात आहे. आहेत ना मैदानावर? ए शंकर, चल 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 चल, वाढव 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 वाढव, घे शंकर लाडगे. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. एवढे जोरात, एवढे जोरात. 11:67. वाढव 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 वाढव. पंच एवढे जोरात गती वाढायला पाहिजे ड्रायव्हर. वाढव वाढव जोरात. प्रयत्न चांगला आहे पण वेळ बराच गेला. जाऊ दे जोरात, जाऊ दे. आवर. हा, जाऊ दे जोरात सूर्याला. अतिशय सुंदर नामांकित ड्रायव्हर आहे. नांदगावकरांच्या सर्जा आणि पुष्पाला पळवायचा तोच हा सूर्यादादा भुवड या ठिकाणी गोरवलीकरांचा साज पळवतो. 11-4. बोरगावकरांचा बच्चा आला उजवीकडे पळायला आणि डावीकडे शंभू. जोडीचा ड्रायव्हर राजू लाड शिरवलीवाला, ज्या जोडीने आतापर्यंत अनेक मैदानात पहिला नंबर केलाय. आज बघूया वाडा वेसराच्या मैदानात काय करते. कालच्या मैदानात तिसरी आली होती. ए शंभू, सुंदर अशी सुट्टी झाली. बघूया राजू लाड शिरवलीकर. वाडो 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 वाडो, घे बच्चा आत घे, बच्चा आत घे. अतिशय जबरदस्त.
11:58. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, गती वाढव, गती वाढव. अतिशय जबरदस्त वेग वाढायला पाहिजे. इथं काटे की टक्कर चालू आहे, पॉईंट पॉईंट वर जोरात तुटताय. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. बराच वेळ गेला, बाहेरनं बाहेरनं गेला. 12, 13, 14, 15, 61. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अरे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. शाबास शाबास शाबास. घे पांढऱ्याला आत घे, पांढऱ्याला आत घे. वाढव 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 वाढव. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. बांधात गेला तिकडे घुसमाटला. 14:75. परत एकदा रुपेश किंजळकर नामांकित ड्रायव्हर. एवढे जोरात, एवढे जोरात. वाढव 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 वाढव. गती वाढणं गरजेचं आहे. जबरदस्त, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर जोडी पळाले. अरे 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 गेला.
बाय बाय बस बस.
घाबरत घाबरत काय का
अरे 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 अरे.
हा गडी बघा, जवळजवळ 90-95 किलोच्या वरचा आहे, पण बैलां पहिल्या हुडपानात त्याला आडवा घातला.
जवळ जवळ.
बाबा बैलाची व्यसन धरायची म्हणजे काय, तिथं सेल्फी काढायची नाही. हा सोपा काम नाही आहे. त्याला वाटला साहिल हा बारीक सारीक असून एवढा धावतो. वासरा केवढीशी आहेत बघा. निल्या दादा नागवेकर वासरांना काय केलं वाय, नुसती वलवलताय. गब्बर प्रेमी ग्रुपचा सहा झाला. साहिल बने शेंबवणेवाला स्वतः ड्रायव्हर असणार आहे. अजून या बैलांचं बारसं पण झालेलं नाही, आम्हाला नावं पण माहित नाहीत. संध्याकाळी जाताना नागवेकरांच्या घरात पेढा खाऊनच जाणार. काय चाललंय? अरे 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 बाबा, हे ती वाढली तर प्रगती होणार. जबरदस्त जोडी पळते, अतिशय सुंदर वेग लागलाय. शेवटच्या टप्प्यात आले. 12:36. काय होणार ते एका सेकंदात. चल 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 चल, वाढव वाढव वाढव. गती वाढायला पाहिजे. पहिल्या उडीवरच अंदाज येतोय की काय होणार नाही काय नाही. ज्याची गती वाढणार तो वेगात येणार, तोच गुलाल घेणार. एवढे जोरात.
पळव पळव. बस बस.
हे घरचं मैदान आहे, ज्या जोडीनं अनेक वर्ष अशा प्रकारच्या स्पर्धा गाजवल्यात. स्वतःच्या शेतामध्ये पळायला येते सुरेश सोलकर वाडावेसरकरांचा पांड्या आणि हरण्या. उजवीकडे येतोय वेगाचा बादशाह पांड्या आणि डावीकडे येतोय झेंड्याचा मास्तर हरण्या. जोडीचा ड्रायव्हर मुन्ना गुरव आरवलीकर. सुरेश सोलकर त्यांचंच हे शेत आहे, ज्या शेतामध्ये हे मैदान चालू आहे. आणि आज ही जोडी घरच्या मैदानावर बघूया काय करते. छोट्या हरण्या अजूनही पहिल्या नंबरवर आहे. बघूया मोठा हरण्या.
जाऊ दे जोरात, सुंदर अशी सुट्टी झाली आहे. येऊ दे जोरात, अतिशय जबरदस्त वेग लागलाय. वाढव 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 वाढव, येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. शेवटच्या टप्प्यात 11:62. जाऊ दे जोरात, अतिशय सुंदर अशी सुट्टी झाली आहे. मोरा आणि कटप्पा, कटप्पा बघा कसा वाऱ्याच्या वेराने येतोय, जबरदस्त. वाढव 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 वाढव, शेवटच्या टप्प्यात आला. 12:44. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, गती वाढव गती वाढव, अजून वाढायला पाहिजे. अंकित ओकटे अजून गती वाढव. इथं पॉइंट पॉइंट वर जोड्या तुटतायत. हेलपाटतोय पण परत उभा राहतोय शेवटच्या टप्प्यात, पण वेळ बराच गेला. 13:53. दिव्य दिव्य मैदान होणार आहे. त्याच दहिवली गावातले शेवडे उपस्थित होतात, मनापासून स्वागत आहे. जाऊ दे जोरात, जबरदस्त. गेली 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 तिकडनं बहादूर शेख व्हाया परशुराम घाट. चला पुढची जाऊ दे जाऊ दे. मानकिया एकटा पळतोय, वासराला घेऊन पळतोय, गती वाढायला पाहिजे. प्रयत्न तर चांगला करतोय ड्रायव्हर, अतिशय जबरदस्त प्रयत्न आहे, पण इथं या प्रयत्नाला यश येणार का? 13 सदस्य. ही ताकद आहे त्यांच्या पायातली. खरोखर दोघांचंही कौतुक. पावर, जाऊ दे जोरात, जबरदस्त वेग लागला. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. अरे पुढे कुठे गेला? फिरो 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 फिरो, येऊ दे जोरात. 11:81. जबरदस्त सुट्टी झाली. बघूया साहिल चाळके आतमध्ये येणार का? घे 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 पिंट्याला आत घे, पिंट्याला आत घे. वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात. 11:52 वाला. शेतीवादली जोडी सुटली. जाऊ दे जाऊ दे. रामाण्यांचा साज पळतोय. तिवऱ्या मड्यातल्या रामाण्यांची जोडी आहे. वाघ्याने अरे अरे. हा पहिलाच ड्रायव्हर मला वाटतं सकाळपासनं या मातीचा आस्वाद घेतोय.
येऊ दे, येऊ दे, शेवटपर्यंत येऊ दे.
उठ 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 आणि पळ पळ, असं हरकत नाही.
पळव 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 पळव.
चल, अरे बरेच पळतात, पण जो पडून सुद्धा उठतो तो बाजीगर. हरकत. स्वतःच्या गावात स्वतः जोडी पळवतोय. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. जरासा काला वासरा पुढे कर, पुढे कर, पुढे कर. शाबास शाबास शाबास.
शाबास.
सुंदर अशी सुट्टी झाली आहे. घोगल्यांचा साज पळतोय. रुपेश किंजळकर या ठिकाणी बैलांवर सगळा ताव देतोय. शेवटच्या टप्प्यात आलेली जोडी आहे. बघूया या ठिकाणी वेळेत येणार का अंतिम टप्पा. 12:99. गटाचं मैदान या ठिकाणी पूर्ण होतोय. 5 मिनिटाच्या आत तुम्हाला मी निकाल देणार आहे. पहिल्या 10 घाटी जोड्या तयार ठेवा.